महाराष्ट्र खूप नशीबवान आहे की त्याच्या या मातीत संतांचे पाय लागले. खूप मोठे मोठे संत महाराष्ट्रात होऊन गेले आणि त्या संत परंपरेचा पाया ठेवणारे संत ज्ञानेश्वर महाराजसुद्धा आपल्या महाराष्ट्रात होऊन गेले. आज त्याच संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आयुष्यावरती आणि मुक्ताईच्या आयुष्यावरती एक चित्रपट आला आहे ज्याचं नाव आहे Sant Dnyaneshwaranchi Muktai. त्या चित्रपटाबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत आणि सोबतच माझ्यासोबत एक गोष्ट घडली चित्रपट बघताना, ती सुद्धा मी आज सांगणार आहे. ती एक माझ्यासोबत घडलेली गोष्ट ऐकण्यासाठी शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कुठेही जाऊ नका. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, कारण चॅनलला सबस्क्राईब करणं हे तुमच्यासाठी फ्री आहे, पण त्याने मला खूप पाठबळ भेटतं, तर त्याच्यासाठी एक सबस्क्राईब नक्की करा. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र आणि आपण सगळे पाहता आपलं लाडकं यूट्यूब चॅनल रचनापुत्र रविंद्र. मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना रामकृष्ण हरी. तर चित्रपटाची कथा थोडक्यात अशी की विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांना गावकऱ्यांनी म्हणजेच आळंदीकरांनी वाळीत टाकलंय. आता वाळीत का टाकलंय हे तुम्ही चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला कळेलच, पण वाळीत टाकल्यानंतर त्यांना त्यांच्या मुलांना म्हणजेच कोणाकोणाला तर ज्ञानेश्वर, संत निवृत्ती महाराज, सोपान महाराज आणि मुक्ताई या चौघांच्या शिक्षणासाठी त्यांना त्यांच्या शिक्षणासाठी ते गावकऱ्यांना विनंती करतात किंवा त्या प्रमुखांना विनंती करतात. त्या गावातले जे प्रमुख आहेत विसोजी शास्त्री, ते त्यांना एक उपाय सुचवतात की जर तुम्ही आणि तुमच्या पत्नीने मिळून देहांत प्रायश्चित केलं तरच आम्ही तुमच्या मुलांना शिक्षण घेण्यासाठी मान्यता देऊ. आता ते दोघं जण देहांत प्रायश्चित तर करतात, पण त्यांच्या पाठी सुटतात ती चारही कोळी पोरं. कसल्या प्रकारे ते देवाचं नामस्मरण करून उदरनिर्वाह करतात आणि त्यासोबतच गावकऱ्यांकडून त्यांना काय काय त्रास होतो आणि त्यानंतर ते देवत्वाला कसे प्राप्त होतात, या सगळ्याचा मिळून हा चित्रपट बनलेला आहे. चित्रपटात दाखवल्याप्रमाणे त्यांना गावकरी मिळून सगळेजण मिळून इतका त्रास देतात, तसं ते सगळं बघताना आपलं मनसुद्धा एक वेळ विचार करतं की हा इतका त्रास त्यांनी कसा सहन केला असेल. म्हणजे अक्षरशः ज्ञानेश्वर महाराज वगैरे सगळेजण ज्यावेळी भिक्षा मागायला गावागावात फिरतात तर तिथे त्यांच्या झोळीमध्ये शेण टाकलं जातं, कोणावरून उतरवलेला तुकडासुद्धा त्यांच्या त्या झोळीमध्ये टाकला जातो. त्यानंतर ते जिथं जातील तिथं त्यांना त्रास दिला जातो. तोच तिरस्कार, तीच हालापेष्टा आताच्या मुलांना दिली तर आताचे मुलं इन्स्टावरती येतील, इन्स्टा लाईव्ह करतील आणि अक्षरशः विक्टीम कार्ड खेळतील. आता मी कोणाबद्दल बोलतो हे विशेष करून सांगायची गरज नाही. आता यासोबतच चित्रपटामध्ये काही गोष्टी आहेत त्या खूप चांगल्या पद्धतीने आपल्यासमोर दाखवलेल्या आहेत. चित्रपटामध्ये जागोजागी अभंगांमधल्या ओवी वापरल्या आहेत, योग्य ठिकाणी योग्य संदर्भाने आपल्यासमोर ठेवल्या जातात. त्यामुळे काय होतं, तो जो सीन चालू असतो ना त्याला एक विशेष महत्त्व प्राप्त होतं. त्यानंतर सोबतच रेड्याच्या तोंडून वेद बदवून दाखवलेला तो एक सीन खूप प्रभावी आहे. अजून एक प्रभावी सीन असा आहे की पैठणच्या धर्मसभेत उभं राहून हे चौघजण स्वतःची बाजू मांडताना ज्या ताकदीने दाखवलेत आणि ज्या प्रकारे दाखवलेत, अक्षरशः त्यावेळी ना मला असं वाटत होतं की आदिमाया मुक्ताईंमधला जो हा निडरपणा आहे ना हा सगळ्यांमध्ये यायला हवा. जर आपण खरे आहोत तर आपण ठामपणे उभं राहून आपल्या गोष्टी मांडायलाच हव्यात.
हे असे काही सीन्स आहेत जे शेवटपर्यंत तुमच्या स्मरणात राहतील. सोबतच चित्रपटाची सिनेमॅटोग्राफीसुद्धा खूप उत्तम आहे. धर्मसभेतला जो काही सीन आपल्याला पडद्यावरती दिसतो तो खरंच खूप रिच आणि एक स्वतःची ओळख निर्माण करून जाणार असतो. आणि चित्रपटात कलर ग्रेडिंगवर, कॉस्ट्युम्सवर खूप चांगल्या प्रकारे काम झालेलं आहे. त्यामध्ये जे मोठे मोठे सेट्स दाखवले आहेत ते सुद्धा तुमचं लक्ष वेधून घेण्यास अतिशय उपयुक्त ठरतात. एक गोष्ट मला या चित्रपटातली नाही पटली, सीन्स अंधारातले म्हणजे रात्रीचे, तर स्क्रीनवरती अक्षरशः अंधारच दिसतो ती रात्र असताना सुद्धा. आता बरेच सीन असे असतात की ज्यामध्ये रात्र दाखवली जाते, पण एक ॲटलिस्ट ते व्हिजिबल तरी असतं, पडद्यावरती ते दिसू तरी शकतं. पण यामधले काही सीन्स असे आहेत की त्यामध्ये तुम्हाला समोरचा काय करतो हे बिलकुल दिसत नाही. आणि VFXचं सांगाल तर VFXमध्ये खरंच खूप सुधारण्याची गरज आहे. कारण चित्रपटात एक सीन आहे की चांगदेव महाराज वाघावरती बसून या चौघांना भेटायला येतात आणि ते ज्या वाघावरती बसून येतात ना, अक्षरशः तो इतका खराब आणि वाईट वाघ दिसत होता की एकदम अक्षरशः कळून येतो की ते त्यांचे पाय त्यांनी कुठल्या तरी एका वस्तूवरती ठेवले ज्याला ते वाघाचं स्वरूप दिलेलं आहे. या काही गोष्टी सोडल्या तर चित्रपट खरंच खूप अप्रतिम झाला आहे. आता एक गोष्ट जी मला विशेष करून सांगायची, चित्रपटात एक सीन आहे जेव्हा संत ज्ञानेश्वर भिक्षा मागायला आळंदीमध्ये जातात. आळंदीमध्ये गेल्यानंतर तिथे विसोजी येतात आणि विसोजी त्यांना खूप खूप परेशान करतात, खूप त्रास देतात आणि त्यांच्या झोळीमध्ये शेण टाकतात आणि सोबतच ओवाळलेला तुकडासुद्धा त्यांच्या झोळीमध्ये टाकतात. त्यांच्या आईवडिलांसुद्धा ते अपशब्द बोलतात आणि ते ऐकल्यानंतर त्यांना जो त्रास होतो, जो मनस्ताप होतो, तो सिद्धबेटावरती आल्यानंतर ते स्वतःला कोंडून घेतात आणि विचार करतात की हे सगळं मला सहन करावं लागतंय, त्यासाठी मी खरंच हे आता जग सोडायसाठी तयार आहे वगैरे या गोष्टी होतात. आणि त्यावेळी आदिमाया मुक्ताई त्यांना विनंती करते, आर्जव करते की दादा दार उघडा, दादा दार उघडा. खूप मनवण्याचा प्रयत्न करते पण ते काही दार उघडत नाही. आणि त्यावेळी जे बॅकग्राऊंडला म्युझिक वाजलंय आणि तो जो सीन तिथं उभा केलाय ना, अक्षरशः मीच नाही तर माझ्यासोबत असलेले जेवढे लोक होते ते सगळ्यांचे डोळे पाणावलेले होते आणि ते सगळे रडत होते. हा प्रकार जो आहे ना हा खूप कमी चित्रपटांमध्ये बघायला भेटतो आणि मी स्वतःला फार नशीबवान समजतो की असे चित्रपट बघण्याचा मला योग येतो. चित्रपट असंच भरपूर ठिकाणी आपल्याला भावनिक करतो आणि भावनिकतेचा या चित्रपटात पुरेपूर आणि चांगल्या पद्धतीने उपयोग झाला हे म्हणायला हरकत नाही. आता मित्रांनो परफॉर्मन्सबद्दल बोलायचं झालं तर चित्रपटात आपल्याला तेजस बर्वे दिसत आहेत, त्यानंतर इस्मिता जोशी दिसत आहेत, साहिल धर्माधिकारी, अबीर गोरे, समीर धर्माधिकारी, मृणाल कुलकर्णी, अजय पुरकर, मनोज जोशी आणि योगेश सोमन आपल्याला मुख्य भूमिकेत दिसत आहेत. आणि मला सांगायला खूप आनंद होतोय की चित्रपटात सगळ्यांनी खूप चांगलं काम केलं आहे. ज्या ज्या लोकांना जे जे पात्र दिले होते सगळ्यांनी अतिशय उत्तम काम केलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी आपण बोलूया दिग्दर्शक. या चित्रपटाचे दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर. हो हो, तेच दिग्पाल लांजेकर ज्यांनी शिवराज अष्टक बनवण्याचा विडा उचलला होता.
आणि खरंच सांगतो, ह्या चित्रपटात सुद्धा त्यांनी तीच जादू, तीच कमाल केली जी बाकीच्या उर्वरित चित्रपटात ते करत असतात. तर शिवराज अष्टक चालू असताना सुद्धा त्यांनी हा चित्रपट बनवण्याचे जो काही प्रयत्न केला आहे ना, त्यासाठी खरंच त्यांचं कौतुक व्हायला पाहिजे, खरंच कौतुक व्हायला पाहिजे. अतिशय उत्तम काम प्रत्येक बाबतीत. तर मित्रांनो, ओव्हरऑल Sant Dnyaneshwaranchi Muktai या चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर चित्रपट अप्रतिम आणि सुरेख झाला आहे. त्यामध्ये जो अध्यात्माचा आणि भावनिकतेचा उपयोग करून आपल्यासमोर चित्रपट उभा केला जातो तो खरंच तुमच्या मनाचा ठाव घेण्यात यशस्वी होतो. यामध्ये सर्व पात्रांनी जी कामं केलीत ना ती अक्षरशः खूप सुंदर कामं झाली आहेत. त्यानंतर ठिकठिकाणी जो अभंगांमधल्या ओव्यांचा जो उपयोग केला आहे ना चित्रपटात तो खरंच लक्षणीय आहे आणि लक्ष वेधून जाणार आहे. प्रत्येकाला विनंती, जे जे माझा व्हिडिओ बघतात ना त्या सगळ्यांना विनंती की काहीही काम करत असाल ते हातातलं सोडा आणि सर्वात पहिले चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट बघा. विशेष करून आपल्या लहान मुलांना दाखवा, ज्यामुळे त्यांच्यावरती चांगले संस्कार होतील. माझी संपूर्ण महाराष्ट्राला विनंती की हा चित्रपट तुम्ही कुठल्याही परिस्थितीत सोडू शकत नाही. तर मित्रांनो, हा होता माझा Sant Dnyaneshwaranchi Muktai या चित्रपटाचा रिव्ह्यू. हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही चित्रपट बघितला असेल तर चित्रपटाबाबतीत तुमच्या काय भावना आहेत त्यासुद्धा तुम्ही खाली व्यक्त करून सांगू शकता. व्हिडिओजला लाईक करा, जास्तीत जास्त कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि सोबतच जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ते तुमच्यासाठी फ्री आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या येणाऱ्या अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद, काळजी घ्या.